नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं घोडेगाव म्हैस बाजारात. आज आपण आलोय बाबा शेठ यांच्या धावणीवर आणि त्यांनी आज ऑनलाईन म्हशी विक्री केल्या. बघू शकता, चार म्हशी खरेदी केलेल्या आहेत त्यांनी वैयक्तिकरित्या आणि एकदम क्वालिटीच्या म्हशी त्यांनी घोडेगाव म्हैस बाजारातून खरेदी केल्या. आपण काय झालं, सुरुवातीला म्हशी पाहून घेऊ. संपूर्ण म्हशी तुम्ही बघू शकता समोर, एकदम चारही म्हशी एकदम टॉप क्वालिटीच्या त्यांनी आपल्या घोडेगाव म्हैस बाजारातून ऑनलाईन खरेदी करून विक्री केलेली आहे त्यांच्या दावणीवरून. त्या संपूर्ण म्हशी आहेत एकदम क्वालिटीच्या आणि म्हशी बघितलं ना, सर्व एक नंबर म्हशी अशा क्वालिटीच्या असलेल्या आहेत. आणि बाबा शेठ यांनी कुठं पाठवलं आपण त्यांच्याकडून जाणून घेऊ. नमस्कार बाबा शेठ.
नमस्कार.
दादा, आज म्हशी खरेदी केल्यात का आपण?
हो, खरेदी केलं चार म्हशी.
चार म्हशी आपण वैयक्तिकरित्या खरेदी करून घेतल्या ते बाजारातून बघू शकतो, एकदम क्वालिटीच्या म्हशी आहेत. तर दादा, या म्हशी आपण खरेदी करून काय करणार नेमकं, पाठवल्यात का काय?
नाही, पाठवले आपण भाऊ, दुधावाल्याला पाठवले हैदराबादला.
हैदराबादला पाठवले.
हो.
तर एकंदरीत कोणत्या कोणत्या जातीतल्या म्हशी आहेत?
यांना दाखव. सगळ्या मुर्रा म्हशी.
मित्रांनो, म्हशींची क्वालिटी बघा तुम्ही, एकदम मोठ्या मापाच्या आणि हाय
सगळ्या मोठ्या म्हशी, हलकी म्हशी पण नाही.
एकदम मोठ्या म्हशी घोडेगाव म्हैस बाजारातून त्यांनी खरेदी विक्री केली. तर काय रेटने दिल्या ते अंदाज?
हे का?
हा.
या आता चार म्हशीच्यावर झाला 1,25,000च्या भावाने. हो सर.
सरसकट दिलेलं आहे. तर काय बोली वगैरे दिलेली आहे आपण याच्यात?
बोले भांडे भांड येणं ते पूर्णपणे जिम्मेदारी आपली आणि सडमुख निघलं ते पूर्णपणे जिम्मेदारी आपली.
हां. आता पाठवून दिल्यात का?
सडमुख पण भांड हो, आता पाठवून द्यायचे का, गाडी भरायची एका गुलाली बिलाल टाकून रेडी दादा दिल्या त्या म्हशी आपण.
मित्रांनो, म्हशी बघा तुम्ही, संपूर्ण म्हशी एकदम क्वालिटीतल्या आहेत आणि ज्या खरेदी करून दिलेले शेतकरी आहेत, त्यांना येणं झालं नाही इथं.
पुढं न बघा. तीन.
दादा, एकाच शेतकऱ्यांनी खरेदी केलं?
काय म्हणले?
एकाच शेतकऱ्यांनी खरेदी?
हो, एकाच शेतकऱ्याने.
ते आपल्याकडे पहिले येऊन गेले होते का बाजारात?
ते आपल्याकडं त्यांची चौथी चक्कर आहे आपल्याकडं.
हां हां.
हो, त्या आधी आपल्याकडं पहिल्या टाइम येऊन गेले ते आणि नंतर मग आता आमचा ऑनलाईनच व्यवहार होतो.
हां हां. मित्रांनो, बघू शकता, अशा प्रकारे जर तुम्हाला ऑनलाईन बाजारात खरेदी विक्री करायची असेल तरी म्हशी पोहोच होतील. आणि अजून आपल्याकडे गोठ्यावर शिल्लक आहेत का काही म्हशी?
आता गोठ्यावर आता उद्यापासून खरेदी चालू आहे.
हां हां.
हो.
मित्रांनो, म्हशी तुम्ही बघा, म्हशी एकदम प्रॉपर आणि खाली झालं आहे बाबा शेठ?
हो, तीन खाली झालेले ते गाभण.
एक गाभण. ही कुठल्या जाती ते?
हे जाफर आहे.
जाफरमध्ये का? हिचा सेम रेट झाला?
हा, हिचं सेम रेट. सगळ्या चारही सलग दिल्या ना एकत्र.
याच्यात दूध कसं काढते म्हशी एक अंदाज?
दूध या सगळ्या 14, 15, 16 लिटर चालत्या.
हां हां.
15च्या पुढे दूध काढणार. हे 16, हे 1 ते 16 पिळलेली.
आपण बोली की ठीक आहे.
हो.
काय बोली दिलेलं आहे नेमकं प्रॉपर शेतकऱ्याला काय सांगितलेलं आहे आपण? 14, 15, 16 नेमकं त्याच रेंजच्या म्हशी आणि पेमेंट?
हो, त्याच रेंजच्या म्हशी. कारण शेतकऱ्याचा पण आपल्यावर भरोसा आहे, त्याच्यामुळे तिने आधी मशीन आलेले आहेत आपल्याकडून.
हां हां. हां, आपल्याकडून.
तेव्हा पहिल्या पहिल्या वेळेची जी चक्कर झाली ना, ते स्वतः आलते.
हां हां.
नंतर आपण ते आपल्याला पैसे ट्रान्सफर करतात, आपला ऑनलाईनच व्यवहार होतो व्हिडिओ काढून.
मित्रांनो, बघू शकता, अशा व्हिडिओ मार्फत त्यांनी इथून घोडेगाव म्हैस बाजारातून म्हशी खरेदी केल्या. म्हशी एकदम क्वालिटीच्या आणि एकदम ओरिजिनल गॅरंटेड म्हशी बाबा शेठ यांच्या दावणीवरून दिल्या आहेत. दादा, आपला कॉन्टॅक्ट नंबर?
कॉन्टॅक्ट नंबर 7620262609. नाव बाबा वैरागर.
आपल्याकडे ज्या म्हशी अवेलेबल आहेत, भाकड म्हशी भेटतात का आपल्याकडे?
हो, भाकड पण भेटतात ना.
भेटतात ना?
हो, 3, 4, 5, 6, 7 महिन्याची चेक करून.
चेक करून. आता मी या म्हशी मागून दाखवता.
हा.
मित्रांनो, तुम्ही म्हशी बघू शकता, म्हशी एकदम मोठ्या मापाच्या आहेत आणि कच्च्या म्हशी आता काही खाली झालेल्या आहेत.
म्हशी बघा तुम्ही, ठेके संपूर्ण एकदम व्यवस्थित.
ऐसा वो भी देगा, ये भी भेज देगा. ऐसे ये जंगल का.